नमस्कार, आज आपण अतिशय वेगळ्या पद्धतीने आलू वांग्याची भाजी कशी बनवायची तर ते बघणार आहोत. एकदा खाल आणि परत याच पद्धतीने तुम्ही भाजी कराल. तर चला वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे साधारण मी पावभर वांगे घेतलेले आहेत आणि ती वांगी जी आहेत ना लांब कट करून घ्यायची आहेत या पद्धतीने.
तर या पद्धतीने आपल्याला पूर्ण वांगी जे आहेत ना ते कट करून घ्यायचे आहेत आणि एक बटाटासुद्धा आपण यामध्ये टाकणार आहोत.
तर तो बटाटासुद्धा वरची साल त्याची काढून घ्यायची आहेत आणि तो बटाटा आहे तो सुद्धा कट करून घ्यायचा आहे. तर सर्वप्रथम आपण वांग्यामध्ये पाणी टाकून घेऊयात, म्हणजे वांगी काळी पडणार नाहीत आणि नंतर बटाटा आपण चिरून घेऊयात. तर तो सुद्धा लांब स्लायसेसमध्येच कट करून घेतलेला आहे. तर या भाजीमध्ये आपण एक चम्मच सिक्रेट मसाला टाकणार आहोत, ज्यामुळे भाजी जी आहेत ना अप्रतिम होणार आहेत आणि टेस्टलासुद्धा छान लागणार. तर आता सर्वप्रथम आपण मसाला तयार करून घेऊयात आणि हा ओला मसाला आहे, त्यामध्ये आपल्याला कोरडा मसाला टाकायचा आहे एक चम्मच. त्या इथे साधारण दोन कांदे घेतलेले आहेत, बारीक चिरून घेतलेला आहे उभा कांदा आणि यामध्ये खोबरं टाकलेलं आहे. त्याचप्रमाणे यामध्ये जर तुम्हाला काही अजून मसाले टाकायचे असेल, ज्याप्रमाणे मी कलमी टाकून घेतलेली आहे, थोडी खसखस टाकायची, धनेसुद्धा यामध्ये टाकू शकता. त्याला गोल्डन ब्राऊन येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे भाजीला कलर छान येणार. तर इथे मी कढई कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये एक चम्मच साधारण तेल टाकून घेतलेलं आहे आणि जे आपण वांगे आणि बटाटा जो होता चिरून घेतलेला होता ते टाकून घेतलेले आहे त्यामध्ये. तर यामध्ये आपल्याला ही एक नवीन पद्धत वापरायची आहे, ज्यामुळे भाजी खूप छान लागणार. तर यामध्ये मी एक चम्मच मीठ टाकलेलं, अर्धा चम्मच हळद, म्हणजे काय होणार, याला पाणी सुटणार आणि वांगे जे आहेत ना तो वाफेने शिजून जाणार. यामध्ये आपल्याला पाणी टाकायची गरज पडणार नाही. सर्वप्रथम आपण वांगे वाफून घेतलेले आहेत, ज्यामुळे भाजीची टेस्टसुद्धा जाणार नाहीत, कारण आपण हे वांगे याची मस्त भाजी करून घेणार आहोत. त्याच कढईमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग टाकू शकता. इथे मी साधारण दोन चम्मच तेल टाकलेलं आहे. यामध्ये तेजपत्ता टाकून घ्यायचा आहे. तेजपत्ता नसेल तर नाही टाकला तरीही चालेल. आणि जे आपण वाटण करून घेतलेलं होतं कांदा खोबरं ते टाकून घ्यायचं. साधारण तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे असं समजा की दोन ते तीन मिनिट परतून घ्यायचं. एक चम्मच यामध्ये मीठ टाकायचं, एक चम्मच काश्मीरी लाल तिखट टाकायचं, अर्धा चम्मच हळद, एक चम्मच गरम मसाला टाकायचा आणि यामध्ये आणखी एक मसाला टाकायचा, ज्यामुळे भाजी छान होणार. तर बघूया तो मसाला कोणता आहे. तर इथे मी सुहाना अंडाकरीचा मसाला वापरलेला आहे, यामुळे भाजी जी आहेत ना अतिशय छान होणार. तर एखादा किंवा सुहाना अंडा मसाला नसेल तर एखादा चिकन मसाला टाकू शकता किंवा जो तुम्हाला आवडत असेल तो. यामध्ये आपण वांगे बटाटे वाफून घेतलेले होते ते टाकून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. तर आता जे आहेत ना भाजीला जास्त वेळ लागणार नाही, कारण आपण वांगे बटाटे वाफून घेतलेले होते. यामध्ये मी एक ग्लास पाणी टाकलेलं आणि भाजी छान शिजू दिलेली आहे. बघू शकता अशी झणझणीत भाजी तयार आहे. तर आजची रेसिपी कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण रोज नवनवीन रेसिपीज असतात. तर pragati easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली रेसिपी. Thank you.